चंद्रकांत पाटलांना प्रश्न विचारल्यानंतर समीर पाटील यांना राग का येतो असा सवाल धंगेकर यांनी उपस्थित केलेला आहे. तर समीर पाटीलकडून पोलिसांच्या कामकाजामध्ये ढवळाढवळ पाहायला मिळते. मंत्र्यांना प्रश्न विचारले जाणारच असं सुद्धा रवींद्र धंगेकर म्हणतायत. भाजप गुंडांना समर्थन करत नाही, धंगेकरांनी आत्मपरीक्षण करावं असं उत्तर त्यावर प्रत्युत्तर नवनाथ बन यांनी दिलेलं आहे. तर धंगेकरांना शांत करण्याचा प्रयत्न करा, त्यांना सुरक्षा द्यावी असं सुद्धा रोहित पवार यांचं म्हणणं आहे.
आज शिंदे साहेबांचे मी मनापासून आभार मानेन की त्यांनी बी Pune शहराचा Pune शहरात गुन्हेगार मुक्त झालं पाहिजे. आज Pune पोलिसांना इंटरपोल सारख्या संस्थेला विनंती करावी लागते, हे ह्याच्यावर कोण बोलत नाही का? Pune Pune पोलिसांची ही नाचक्की नाही का? मग हे वाढवलेलं बांडगुळ कोणामुळे वाढलं ह्याची माहिती तर पोलिसांनी घेतली पाहिजे आणि ह्यांनी जाहीर केलं पाहिजे. त्यांची माझ्या विरोधात बोलतात, मी काय मला बोला, पण तुम्ही निलेश घायवळचं काय हे सगळ्यांनी बोललं पाहिजे.
कुठल्याही गुंडांना भारतीय जनता पार्टीचा पाठिंबा नाही आणि साथ नाहीये. रवींद्र धंगेकर यांनी थोडंसं आत्मपरीक्षण करावं. ते किती पक्ष फिरून कुठे कुठे गेलेत हे रवींद्र धंगेकर यांनी बघावं. गुंडगिरीची भाषा किंवा गुंडगिरी सहन करणारा भारतीय जनता पार्टी नाही. भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता जरी गुंडगिरीत अटकला आढळला तरी त्याला अटक करण्याची हिंमत भारतीय जनता पार्टीच्या मुख्यमंत्र्यांमध्ये आहे, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांमध्ये आहे आणि देवाभाऊमध्ये आहे. त्यामुळं इतरांनी गुंडगिरीबद्दल बोलू नये.
खरंच ते सहज सोप्या मार्गाने लंडनवरून येणार आहेत का नेपाळ मार्गाने येतील हे कोणालाच तिथं माहीत नाही. जेव्हा केव्हा त्यांच्यावर ॲक्शन घेतली जाईल हे आपल्याला सर्वांना कळेलच. येत्या काळामध्ये काय होतंय हे आपल्या सर्वांना तिथं बघावं लागेल. फक्त याच्यात एकच गोष्ट येत्या काळामध्ये होऊ शकते ज्याची भीती मी आधीसुद्धा व्यक्त केलेली आहे. धंगेकर भाऊ त्यांना आता शांत केलेलं आहे, पण त्यांनी हा पहिल्यांदा हा मुद्दा तिथं पुढे घेतला होता. सुषमाताई अंधारे, अनिल भाऊंना सिक्युरिटी असते, पण या दोघांना आणि त्यांच्या परिवाराला सिक्युरिटी शंभर टक्के सरकारच्या माध्यमातून दिली गेली पाहिजे. जर त्यांच्या केसाला धक्का लागला, ज्याची भीती आम्हाला वाटते, त्याला पूर्णपणे सरकार जबाबदार असेल.